आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल प्रचंड राग येतो, त्या व्यक्तीला धडा शिकवला पाहिजे असे विचार मनात येतात. पण अशा वेळी माणूस विचार न करता निर्णय घेतो, चुकीचा मार्ग निवडतो. दुसऱ्याला धडा शिकवायला गेलेला स्वतःलाच त्याला फार मोठा धडा मिळतो. आणि अशाच पद्धतीची आजची घटना आहे लातूर जिल्ह्यातील. या ठिकाणचं भातखेडा हे गाव आहे. या गावामध्ये खून होतो, पोलीस त्याचा तपास करतात आणि याच्यातून जे सत्य बाहेर येतं हे प्रत्येकाला विचार करायला लावणार आहे. आणि यासाठी आपल्याला जायचं आहे लातूरला. लातूर या ठिकाणचा भातखेडा आहे आणि या ठिकाणी गोविंद रामकृष्ण मुळे हे एक गृहस्थ राहत आहेत. यांच्याबरोबर ती त्यांच्या पत्नी आहेत. यांना दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे. मुलगा थोरला मुलगा आहे, त्याचं नाव आहे सूरज, वय वर्ष साधारण 25च्या आसपासचा आहे. त्यानंतर दुसरा मुलगा आहे, त्याचं नाव आहे धीरज, याचं वय साधारण 20-22च्या आसपासचं आहे आणि तिसरी मुलगी आहे. तर अशा पद्धतीने हा परिवार आहे. आता या परिवाराची घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. आता यांचा धाकटा मुलगा जो आहे धीरज, हा पुण्याला एका खाजगी कंपनीमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतो आहे आणि या तरुणाबरोबर ती, या धीरजबरोबर ती त्याची आई आणि त्याची बहीण पुण्यालाच राहते. आता इकडं गावाकडं वडील आणि थोरला भाऊ सूरज हे दोघं राहत होते. तारीख आहे 7 फेब्रुवारी 2023. आता या दिवशी सकाळी सकाळी यांच्या घरामध्ये प्रचंड गोंधळ उडालेला आहे, कारण पहाटे पहाटे कुणीतरी एका अज्ञात व्यक्तीनं अज्ञात कारणासाठी सूरजमुळे याच्या डोक्यामध्ये पिस्तुलानं गोळी झाडली आणि त्याचा खून केलेला आहे. आता सूरज जो आहे तो रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेला आहे, पडलेला आहे. आता ही बातमी गावामध्ये पसरली, लोक जमा झालेले आहेत. पोलीस पाटील, त्या गावचे पोलीस पाटील, त्यांचं नाव आहे महादेव भालेराव, हे सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. घटनास्थळी त्यांनी भेट दिली आणि सगळी माहिती घेऊन नंतर लातूर ग्रामीण पोलीस जे आहेत त्यांना त्यांनी कळवलेलं आहे. आता पोलीस इथं आल्यानंतर पंचनामा झालेला आहे. लातूरचं सरकारी रुग्णालय आहे, त्या ठिकाणी पोस्टमॉर्टमसाठी बॉडी पाठवली गेली आणि तपास सुरू झाला. आता ही हत्या कोणी केली आणि का केली? सूरज जो आहे तो दारू पिणारा होता. घरची परिस्थिती गरिबीची होती, हालाकीची होती. मग याची हत्या अशा प्रकारे गोळी मारून का केली जाईल हा प्रश्न होता. प्रश्न अनेक होते आणि याचं उत्तर आता पोलिसांना शोधायचं होतं. पोलिसांनी या परिसरामधील लोकांची चौकशी केली, त्याबद्दलची माहिती घेतली, यांच्याबद्दलची माहिती घेतली, शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून माहिती घेतली आणि घरच्यांच्या बद्दलची पण माहिती घेतली, घरच्यांकडून माहिती घेतली. आणि याच्यामध्ये घरातला अंतर्गत वाद जो आहे आणि दोघा भावांची भांडणं जी आहेत ती समोर आलेली होती. आणि यावेळेस मग पोलिसांनी धाकटा भाऊ धीरज याच्याबद्दलची माहिती घ्यायला सुरुवात केली, कारण भावाभावांचे अगोदर वाद होते, भांडणं होते आणि यामुळे पोलिसांचा संशय त्या धीरजवरती होता आणि म्हणून त्याबद्दलची माहिती घेतली. आणि यावेळेस मग त्यांना समजलं की ज्यावेळेस ही हत्या झाली त्यावेळी धीरजने कामावरती सुट्टी घेतलेली होती आणि यासाठी त्यानं स्वतःच्या लग्नासाठी मुलगी पाहायला जायचं आहे असं कारण त्या ठिकाणी दिलेलं होतं. पण असा कोणताही प्रकार, मुलगी पाहणं वगैरेचा काही प्रकार आढळत नव्हता. म्हणजे धीरजनं खोटं बोलून सुट्टी घेतलेली होती, पण त्यानं तसं का केलं होतं? आता ज्यावेळेस पोलिसांनी त्या धीरजला ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी करायला सुरुवात केली त्यावेळेस मात्र तो गडबडला आणि आपणच ही हत्या केली हे त्यानं कबूल केलेलं आहे. आता या ठिकाणी धाकट्या भावानं थोरल्या भावाची हत्या केली होती आणि तीही गावठी बंदुकीनं हे सगळं घडवलेलं होतं. पण हे सगळं का घडलं होतं, कशासाठी घडलं होतं? तर सूरज हा थोरला भाऊ आहे, त्याचं वय 25च्या आसपास झालेलं आहे, पण हा पूर्णपणे दारूच्या आहारी गेलेला होता. घरामध्ये तो मोठा होता, घराचा तो आधार होता, पण त्याचं घरावरती बिलकुल लक्ष नव्हतं. उलट हा दारू प्यायचा आणि घरी आला की आई, वडील, बहीण यांना शिवीगाळ करायचा, त्यांना त्रास द्यायचा, प्रसंगी त्यांना मारहाण करायचा आणि धाकटा भाऊ धीरज जो आहे तो सोडवायला गेला की त्यालासुद्धा मारहाण करायचा आणि धीरजलासुद्धा तो त्रास द्यायचा. आणि याच्या सगळ्या वागण्यामुळे घरामध्ये सतत तणाव होत होता, वाद होत होता, भांडणं होत होती, सुख समाधान जे आहे ते मिळत नव्हतं आणि ही सगळी रोजची कटकट झालेली होती. एवढंच नाही तर गावामध्ये सुद्धा सगळीकडे या गोष्टी पसरलेल्या होत्या. आता या सगळ्यांचा वैताग त्या धीरजला आलेला होता आणि तो प्रचंड टेन्शनमध्ये होता. प्रचंड टेन्शन त्याला यायचं आणि आपलं करिअर कसं होणार, आपल्या भावाचं करिअर, आपल्या परिवाराचं, आपल्या बहिणीचं कसं होणार, भविष्यात काय होणार याची त्याला टेन्शन असायचं, काळजी असायची. म्हणजे अगोदरच आपली गरिबीची परिस्थिती आहे, याच्यामध्ये जर भाऊ असंच वागत राहिला तर आपला परिवार भविष्यकाळात उद्ध्वस्त होऊन जाईल आणि मग काय करावं हे याला सुचत नव्हतं. आणि मग त्यानं आपल्या थोरल्या भावाला अनेक वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो काय ऐकत नव्हता. शेवटी या धीरजनं पुण्याला जाण्याचा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी एका सिक्युरिटी कंपनीमध्ये तो गार्ड म्हणून काम करायला लागला. आणि तिथं गेल्यानंतर मग त्यानं आपल्या आईला आणि आपल्या बहिणीला बरोबर ते घेतलं आणि त्या पण आता त्याच्याबरोबर ती पुण्याला राहत होत्या. आणि आता तरी हा आपला थोरल्या भावाच्या जाचातनं आपण सुटूया किंवा त्या त्रासातून आपण बाहेर पडू असं वाटत होतं, पण तसं घडलेलं नाही. याचा जो त्रास होता तो या सगळ्यांना होत होता आणि तो वाढत चाललेला होता आणि आतासुद्धा तो कमी झालेला नाही. त्यामुळे आता या धीरजचा संयम जो आहे तो सुटलेला आहे आणि जोपर्यंत हा भाऊ जिवंत आहे, सूरज जिवंत आहे, तोपर्यंत आपल्याला किंवा आपल्या परिवाराला सुख मिळणार नाही असं त्याला वाटायला लागलं आणि आपल्या भावाला कायमचं संपवलं पाहिजे यासाठी त्यानं प्लॅन करायला सुरुवात केली आणि त्याप्रमाणे मग या धीरजनं कट रचलेला आहे. यासाठी एका सहकार्याची सुद्धा त्यानं मदत घेतलेली आहे.
आता त्या सहकार्याच्या माध्यमातून मग या धीरजनं एक गावठी पिस्टल जे आहे ते मिळवलं आणि याचा सगळा प्लॅन ठरला होता. आता या प्लॅनप्रमाणे धीरजनं 2 दिवसांची सुट्टी कामावरती घेतली. माझं लग्न आहे, मुलगी बघायची वगैरे असं काहीतरी सांगून त्यानं ती सुट्टी घेतली आणि 6 फेब्रुवारी 2023 या दिवशी धीरज पुण्यावरून लातूरला निघालेला आहे, तिथं पोहोचला आहे. आता या ठिकाणी कणेरी चौक आहे, त्या चौकामध्ये एक मेडिकल आहे. या मेडिकलमध्ये याचा एक मित्र आहे, त्याचं नाव आहे अमर अशोक गायकवाड, वय वर्ष साधारण 20-22च्या आसपासचा आहे. आणि हा तरुण जो आहे तो फार्मसी कॉलेजमध्ये दुसऱ्या वर्षाला शिकतो आहे आणि पार्ट टाईम म्हणून तो मेडिकलमध्ये काम करतो आहे. तर या अमरकडे धीरज पोहोचलेला आहे आणि रात्री उशिरापर्यंत तो त्याच्याबरोबर ती थांबला. त्या ठिकाणी तो झोपलेला होता, मुक्काम त्याने त्या ठिकाणी केला आणि त्यानंतर मध्यरात्रीच्या नंतर ती अमरची जी दुचाकी आहे त्या दुचाकीवरती धीरज आणि अमर हे दोघंही गावाकडे गेले आणि अमर जो आहे तो घराच्या बाहेर रेकी करत थांबला आणि धीरज जो आहे तो आता त्याचंच घर होतं त्यामुळे तो घरामध्ये सहज पोहोचलेला आहे आणि आपला भाऊ कुठं झोपतो काय झोपतो याच्याबद्दलची सगळी माहिती त्याला होतीच. आणि मग या धीरजनं भावाच्या डोक्यात म्हणजे जवळ जाऊन त्याच्या डोक्यामध्ये गोळी झाडली आणि त्याची हत्या केली आणि त्या ठिकाणावरून तो बाहेर पडला. आणि पुन्हा मग अमरच्या गाडीवरती बसून हे दोघं लातूरला आले आणि मग त्याच रात्री हा धीरज जो आहे तो म्हणजे त्या लातूरवरून पुण्याला परत निघून गेला. आणि दुसऱ्या दिवशी मग ही जी हत्या झाली हे सगळं उघड झालं आणि मग तो गोंधळ तयार झाला होता. आणि नंतर संशयावरून धीरजला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि नंतर हे सगळं समोर आलेलं होतं. आता पोलिसांनी दोन्ही संशयित जे आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. यांनी वापरलेली दुचाकी, वापरलेलं शस्त्र ते सुद्धा जप्त करण्यात आलेलं आहे. आता या प्रकरणातील आरोपी धीरज आणि अमर हे दोघंही अत्यंत हुशार होते, दोघंही स्ट्रगल करत होते, दोघांचंही भव्य दिव्य असं स्वप्न होतं, काहीतरी आयुष्यामध्ये करायचे अशी त्यांची इच्छा होती, यशस्वी होण्यासाठीची धडपड होती. पण यांनी चुकीचा निर्णय घेतला आणि आता धीरज जो आहे तो गजाआड आहे, थोरला भाऊ संपलेला आहे आणि आई, वडील आणि बहीण यांचा आधार जो आहे तो संपून गेला आहे. म्हणजे जो त्रास आणि जे दुःख अगोदर होतं त्याच्यापेक्षा हजार पटीनं दुःख आणि त्रास वाढलेला आहे, कमी मात्र झालेला नाही. आता जी माहिती माध्यमातून समोर आली होती ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या बाबतीत अजून तपास चाललेला आहे, कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आणि तुम्ही जर या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची अधिक वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पण या सगळ्या प्रकरणामधून आपण धडा काय घ्यायचा किंवा अशा पद्धतीच्या घटना भविष्यात घडू नये यासाठी आपण काय केलं पाहिजे. पहिली गोष्ट, कुणी कितीही त्रास दिला किंवा कुणाचा कितीही राग आला तरीही खून करणं, हिंसाचार करणं, मारामारी करणं हा त्यावरचा उपाय नाही. आणि असं जर केलं तर त्याचा परिणाम होण्यापेक्षा दुष्परिणाम जास्त होतो आणि त्यामुळे असं बेकायदेशीर कृत्य हे स्वप्नातही करू नये हेच आपण नेहमी वारंवार सांगत असतो. एवढंच नाही तर अशा गोष्टी, बेकायदेशीर गोष्टी ह्या आपणही करायच्या नाही आहेत आणि दुसऱ्यालाही त्याच्यामध्ये मदत करायची नाही आहे आणि आपल्या लोकांना ते करण्यापासून परावृत्त करायचं आहे. दुसरी गोष्ट, मैत्री ही प्रगतीसाठी असली पाहिजे, मैत्री ही यश मिळवण्यासाठी असली पाहिजे, आपलं दुःख कमी करण्यासाठी असली पाहिजे, अडचणीमध्ये संकटामध्ये एकमेकांना मदत करण्यासाठी असली पाहिजे. पण जर समजा मित्र चुकीचं काम करत असेल तर त्याला अडवलंसुद्धा पाहिजे आणि त्या मित्राला एक चांगला मार्ग दिला पाहिजे. पण असं न करता जर त्या मित्राला चुकीमध्ये साथ दिली तर मात्र त्याचे दुष्परिणाम हे आयुष्यभर त्या दोघांनाही भोगायला लागत आहेत. जाता जाता ही गोष्ट पण लक्षात ठेवा की जी मंडळी दारू पितायत किंवा जी मंडळी व्यसनी झालेली आहेत तर त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की बाबांनो, याच्यामुळे तुमच्या शरीरावरती, तुमच्या मनावरती तर परिणाम होतोच, तुमच्या परिवारावर पण परिणाम होतो आणि तुमच्या लाईफवरती, तुमच्या जीवनावरती परिणाम होतो. त्यामुळे अशा गोष्टींपासून आपण दूर राहिलेलं आणि जी मंडळी याच्यामध्ये अडकलेली आहेत, या गर्तेमध्ये अडकलेली आहेत, तर त्या मंडळींना बाहेर काढण्यासाठी सुद्धा आपण भविष्यामध्ये प्लॅन करणार आहोत. पण त्यांची पण मानसिकता असली पाहिजे की याच्यातनं आपल्याला बाहेर पडायचं आहे. तर आपणही प्रॅक्टिकली त्याच्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू आणि जे आपल्या पद्धतीनं आपल्या परीनं होईल ते करण्याचा प्रयत्न करूया. तर याच्याबद्दल मी नंतर तुमच्याशी बोलेलच. बरं, आता मी तुम्हाला जी घटना सांगितली त्याच्याबद्दलचं धडा सांगितला, तर याच्याबद्दलचं तुमचं मत काय ते मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.